नमस्कार मंडळी, मी प्रसाद पाटील. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज एक छोटीशी रेसिपी तुमच्यापर्यंत घेऊन येतो आहे. मम्मी एक शिजवलेल्या आंब्याचा गोड लोणचा बनवतो आहे. झटपट होणारा असा लोणचा आहे हा. तर बघूया आता आपण त्यासाठी काय काय लागणार आहे आणि कशा पद्धतीने बनवला जातो तो. तर आपण इकडे आता हे छोटं सेटअप केलेलं आहे. हे आपली चूल आहे रेडीमेड, ती पेटवलेली आहे. ते साहित्य घेतलेलं आहे. तर साहित्यामध्ये बघा, गूळ आहे, तेल, मीठ, लसूण, हिंग, आपला आगरी कोळी मसाला आहे आणि राई आणि मेथीची पूड वाटून घेतलेली आहे. आणि हे बाकी आपले टोप, हे साहित्य आहे. आणि त्यासाठी आपल्याला आंबे लागणार आहेत. तर आपल्या झाडावरच आंबे आहेत घरच्या. तर मम्मी आता आंबे काढते. मम्मी, आज काय बनवणार आहे सांग आपल्या पब्लिकला.
आज मी आपला ताबडतोब झटपट होणारा गोड लोणचा आंब्याचा बनवणार आहे.
आता आपल्याच आंब्याचं झाड आहे, त्याच्यावर आपले आंबे आलेले आहेत. त्याचपैकी आपण एक आंबा काढतोय. एक मोठा आंबा आहे, साधारण अर्धा किलोची वरती जातो हा. तर त्याच आंब्याचा आपण लोणचं बनवणार आहे. तर मम्मी काढून घे आंब्याचं. हा आंबा घेतलेला आहे आपण लोणच्यासाठी. मित्रांनो, आंबा आपण धुवून घेतो मस्त. इकडे बघा, कोकिलेचा आवाज येतोय, छान अशी ओरडते. आणि तसंच आपला हा जांबाचं झाड आहे, हे बघा लागलेले आहेत इकडे. आंबा बघा आपण मित्रांनो, कट करून घेतो पहिला. तो पण आपली छान अशी पेटलेली आहे.
माशी
तर आता आपला आंबा कट करून झालेला आहे. तर आपण आता चुलीवर ठेवतोय टोप. पहिले आपण स्टँड ठेवूयात. तर आता आपली चूल पेटलेली आहे, त्याच्यावर आपण ठेवतोय टोप. तर मम्मी पहिले घेते आता लसूण चेचून घेतोय आपण. तर आपण आता त्याच्यामध्ये तेल टाकतोय. त्याच्यानंतर टाकलं आपण लसूण. त्याच्यानंतर आपण त्याच्यात लवंग घातले 4-5, हिंग टाकलं थोडंसं. तर त्याच्यामध्ये आपण मेथी आणि राईची पूड टाकले. आणि आपला हा आगरी कोळी मसाला आहे. कारण जो हा लोणचा आहे ना मित्रांनो, झटपट होणार आहे आपला. एक 10 मिनिटामध्ये हा लोणचा आपण टाकला त्याच्यामध्ये गूळ. तर त्याच्यामध्ये आपण मीठ घालतोय चवीप्रमाणे. हा बघा, हा पाक आपला तयार झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण आता कैरीचे तुकडे घालतोय. आपला शिजवलेला आंब्याचा गोड लोणचा झटपट होणार आहे आणि हा आपला तयार झालेला आहे. बघा किती मस्त त्याला थिकनेस आलेली आहे आणि आंबा पण आपला शिजलेला आहे. जेवढा जास्त शिजवाल ना, पाणी अजिबात टाकायचं नाही त्याच्यात, कारण पाणी टाकलं तर हा टिकणार नाही. तर आता हा लोणचा मस्त आपला तयार झालेला आहे. ह्याला आपण तुम्ही 2-3 महिने आरामात आपला फ्रीजमध्ये राहू शकते. जर तुमचं ह्या तुम्ही ग्रेव्हीमध्ये बनवला तर असं न पाणी टाकता. तर आपला आता गोड लोणचं तयार झालेला आहे. तर आवडला असेल तर तुम्ही पण नक्की घरी ट्राय करून बघा आणि तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आता आपण त्याला सर्व करूयात आपल्या प्लेटमध्ये, तुम्हाला दाखवतो थोडा, मी पण टेस्ट करतो. तर मित्रांनो, आपला लोणचं तयार झालेलं आहे. मम्मीने मस्त त्याला डेकोरेट केलं आहे प्लेटमध्ये काढून छान असं बघूयात आपण.
हा बघा आंब्याचा शिजवलेला गोड लोणचा. आवडला असेल तर नक्कीच तुम्ही ट्राय करून बघा. मित्रांनो बघा आपल्या गावाकडची छान असे संध्याकाळ, निसर्गरम्य वातावरण, क्लायमेट पण मस्त आहे संध्याकाळचा. तर मित्रांनो आम्ही आता टेस्ट करून बघतोय, बघूया कसा झाला आहे लोणचा. आपण मस्त झालेला आहे खरोखर, गोडवा आणि म्हणजे आंबट गोड असा लोणचा झालेला आहे. नक्कीच तुम्ही या व्हिडिओ नक्कीच ही रेसिपी तुम्ही ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल हा लोणचा. तर मित्रांनो आपला हा छोटासा व्लॉग संपवतो इथेच, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलला कोण नवीन असेल त्यांनी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जेणेकरून पुढचे व्हिडिओ त्यांना बघता येतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.